महाराष्ट्र राज्यात वाल्मिक कराड नावाची चर्चा जोरदार सुरू आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणानंतर वाल्मिक कराड हे नाव समोर आलेलं आहे. राज्यभरातील मराठा समाज आक्रमक झालेला आहे. परवा बीड बीड येथे मोठा एक मोर्चा देखील झाला मराठा समाजाचे आणि इतर समाजाचे देखील सगळे सर्वच बांधव जे आहेत या मोर्चात सहभागी झाले होते. वा संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करा आणि त्यांना फाशी शिक्षा द्या अशी मागणी करत होते. तर आज आज सकाळी जे आहे वाल्मिक कराड जे आहे पुणे येथील सीआयडी कार्यालयात शरण आलेलं आहे आणि त्याच्यावर सोलापुरातील मराठा बांधव जे आहेत का त्यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घेऊ आपण. काय सांगाल तुम्ही?
तुम्ही बीडचा जो घटनाक्रम पाहता, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो त्यांचा दारुण पराभव झालेला होता, त्या पार्श्वभूमीवर कुठंतरी मराठा समाजाला दाबण्याचा प्रकार त्यांनी लोकसभेच्या इलेक्शनचा वचपाक काढण्यासाठी त्यांनी मराठा समाजाला वारंवार त्रास देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व धर्मसमभावाची भावना, सर्व जाती जमाती एका गो गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना परळीमध्ये याचा आणि या बीड जिल्ह्यामध्ये काहीतरी वेगळं आपल्याला पाहायला मिळत आहे. या सर्व गोष्टीच्या पाठीमागं तिथले स्थानिक नेते आहेत. मला सांगा, गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून सर्व मराठा समाजाने मुंडे कुटुंबांना निवडून दिलेला आहे, भरघोस मताने निवडून दिलेला आहे. मग यावेळेचा पराभव त्यांचा इतका जिवारी लागला की कुठंतरी मराठा समाजाला दाबण्याचं काम त्यांनी वारंवार केलं आणि त्याचा म्होरक्या पूर्ण हा वाल्मिक कराड नावाचा माणूस आहे. तो गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम करणारा माणूस आज अब्जावधी प्रॉपर्टी त्याची कशी होती, त्याची जवळजवळ शंभर ते दीडशे खाते बँकेचे आता आज आपण मीडियामध्ये तुम्ही पाहतोय. हा कुठनं इतका मोठा झालेला आहे? तर जे बी काळे धंदे आहेत, जे दोन नंबर धंदे आहेत, ते त्याचा पूर्ण म्होरक्या हा वाल्मिक कराड आहे आणि त्याच्या पाठीमागं पूर्ण शक्ती धनंजय मुंडे यांची आहे. आणि त्याशिवाय कुठली तरी राजकीय शक्ती असल्याशिवाय हा माणूस इतका वळवळ करू शकत नाही. तुम्ही अकरा डिसेंबरला त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे आणि आज तो माणूस सरेंडर करतोय. इतके दिवस हे महाराष्ट्रातली पोलीस काय करत होते आणि मग पुण्यात हा माणूस सापडतोय, म्हणजे याच्या पाठीमागं कोणाची शक्ती आहे याचा ससेमिरा लावला पाहिजे. मला एकच सांगायचं आहे, माणूस हा माणूस असतो, कुठल्याही जाती धर्मातला असो. संतोष देशमुख नावाचा हा माणूस हा कुठल्या जातीचा नाही, तर तो त्या गावचा एक आदर्श सरपंच म्हणून काम करत होता आणि तो एका बौद्ध समाजाच्या वॉचमॅनला त्यांनी मारहाण केली म्हणून त्याला विचारण्यासाठी गेलेला होता. त्यांनी बिलकुल त्यांनी जात त्यांची बघितलेली नव्हती, परंतु एक आपला गावचा माणूस आहे आणि त्याच्यावर अन्याय झालाय म्हणून तो तिथे विचारपूस करण्यासाठी गेला होता. त्याचा रागमाना धरून या लोकांनी त्यांचं अपहरण करून त्यांची अतिशय निर्घृणपणे हत्या केलेली आहे. मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. तो कुठल्या जातीचा आहे, कुणाच्याही जातीचा असो, इतकी निर्घृणपणे हत्या त्यांनी केलेली आहे. आणि ज्या वेळेस त्यांनी पाण्याची मागणी केली त्यावेळेस त्यांनी काय कृत्य केलं सर्वांना माहीत आहे.
मला एवढंच सांगायचं आहे की या माणुसकीला काळीमा फासणाऱ्याच्या पाठीमागं जे कोणी हे आरोपी असतील, अजून तीन आरोपी फरार आहेत म्हणून सांगतायत, मग हे आरोपी करतायत काय, कुठे जात आहेत आणि याच्या पाठीमागं कुणाची शक्ती आहे, सरकार याच्या पाठीमागं आहे काय? वर वर बोलायचं एक, आम्ही कुणालाही सोडणार नाही म्हणायचं आणि बे बेमालूमपणे हे माणसं फिरतायत आणि साक्षीदार असतील तिथल्या फिर्यादीवर दबाव आणण्याचं काम यांनी खालच्या पातळीवर चालू केले का? या सर्व गोष्टीचा ससेमिरा लावला पाहिजे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे जे आरोपी असतील त्यांना कोणी साथ देणारे असतील, ते मंत्री असो, संत्री असो, कोणीही असो, यांना कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि मला एकच सांगायचं आहे, ह्या धनंजय मुंडेला जोपर्यंत या घटनेचा पूर्ण तपास होत नाही, त्याच्यामध्ये तो जर निर्दोष नसेल तर त्याला कुठल्याही मंत्रिपदात त्याला हाकलून दिलं पाहिजे. ही आमची प्रमुख मराठा समाजाची मागणी आहे. आणि संतोष देशमुख असेल, कुठल्याही जातीचा ज्याची अशी निर्घृण हत्या झाली असेल त्याला त्या आरोपीला क- कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याच्या पाठीमागे जे कोण सरकार असतील, कोणी असतील, त्यांना या शिक्षा कठोर झाली पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना सरळ सरळ चौक भर चौकामध्ये आणून फाशी दिली पाहिजे, अशी मराठा समाजाच्या वतीने मी कोंडी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करत आहे.
आपल्यासोबत सोमनाथ राऊत देखील. साहेब, आता वाल्मिक कराड यांचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. त्यांनी असं म्हणत आहेत की मी निर्दोष आहे, मला अटकपूर्वचा अधिकार होता तरी देखील मी स्वतःहून शरण हो शरणला जात आहे, तर मी राजकारण केलं जात आहे, भाऊ केलं जात आहे, तर काय सांगाल वाल्मिक कराडबद्दल?
त्या वाल्मिक कराडला एवढंच सांगू शकतो की तू निर्दोष होता तर इतके दिवस कुठल्या बिळात जाऊन लपला होता? तू निर्दोष माणूस कुठे लपून बसण्यासारखा निर्दोष माणूस नसते. आणि वाल्मिक कराड जे आज तुम्ही सिलेंडर झाला म्हणताय आणि काय आरोपी अटक झाले नाहीत, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्या मागचा मास्टर माइंड जी कोण आहे त्याला सुद्धा त्या आरोप सह आरोपी म्हणून त्यात सहभाग केलं पाहिजे. आणि ती कोण का असेना, मंत्री असो संत्री असो कोण का असेना, पण तू जर एखाद्या वा आपला संतोष देशमुख मराठा समाजाचा आहे म्हणून आम्ही सगळे भूमिका मांडतो असं नाही, पण त्या व्यक्तीला कुठल्या पद्धतीने मारलंय, त्या व्यक्तीला कसं मारलंय, त्याच्या जी त्या त्यांची मारण्याची पद्धत होती त्याच्यामुळं मराठा समाज असेल किंवा आम्ही इतर समाज, आता संतोष देशमुख मराठा समाजासाठी गेले होते का तिथं? तर ते आपले बौद्ध बांधव म्हणून <coughs> आपलं गावचे एक रहिवासी म्हणून तिथे गेले होते, त्याच्यावर अन्याय होतं म्हणून ते तिथे गेले होते. बरं, अन्याय होतं म्हणून तिथं जर गावातला प्रतिष्ठित नागरिक गेला असताना तर तुम्ही त्याच्यावर अन्याय या पद्धतीने करत असाल तर मग सर्वसामान्य माणसाचं काय? तर ह्याच्या मागचा मास्टर माइंड, तुम्हाला एवढा सत्तेचा जर माज आला असेल ना तर माज उतरवाचे वेळ लय लागणार नाही. आता फक्त ही मराठा समाजाचा आग्या मोळ उठलेला आहे, पुढे जाऊन कुठं तुला तुम्हाला नांगरटीत कोसळल्याशिवाय तर मराठा समाज आता स्वस्त बसणार नाही. मराठा समाजच म्हणण्यापेक्षा संपूर्ण बहुजन समाजाचे लोक, तुम्ही कालच्या बीडच्या मोर्चात बघितला असाल, सगळ्या बहुजन समाजाचे लोक त्या मोर्चामध्ये सहभागी होते. धनगर होता, दलित, सगळे सगळे मुस्लिम समाज सहित आपला त्या मोर्चामध्ये सहभागी होता. कारण संतोष देशमुख फक्त मराठा म्हणून त्यांच्या हत्या झाली म्हणून फक्त मराठाने आंदोलन करावं असं काही नियमात नाही. सगळ्यांनी त्या हत्येचा निषेध केला पाहिजे आणि ज्या त्याच्या मागे जे मास्टर माइंड आहे, कोण मंत्रिपदावर असेल त्याच्या त्याला सुद्धा मंत्रिपदावर हकलपट्टी केली पाहिजे आणि त्याच्यावर आधी जी झाले तर त्या एरियामध्ये ती घटना घडली त्या त्याच्या सुद्धा चौकशा केल्या पाहिजे, कारण त्याच्या मागे सुद्धा मास्टर माइंडचा हात असू शकतो.
तर त्याने एक बांधवांनी असं सांगितलं की वाल्मिक कराडाला भर चौकात आणून फाशी द्या किंवा त्याचं हे करा. काय तुमचं काय?
तुम्ही आपला महाराष्ट्र किंवा देश संविधानावर चालतंय, संविधानामध्ये जे बसतंय त्या पद्धतीनं त्याला शिक्षा दिली पाहिजे. आम्ही म्हणतोय याचा अर्थ <coughs> त्याला शिक्षा तर झाली पाहिजे, किमान असं कृत्य दुसरं कोणी केलं नाही पाहिजे त्या महाराष्ट्रात, असं कृत्य दुसरं कोणी केलं नाही पाहिजे, अशी शिक्षा दिली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
काका तुम्ही काय सांगाल? आता वाल्मिक कराड अरेस्ट झालेत आता, म्हणजे अरेस्ट म्हणजे सरेंडर झाले, शरण आले सीआयडीच्या ऑफिसला. तर संपूर्ण एक मराठा बांधवात जे आहे एक रोष व्यक्त केला जात आहे गेल्या नऊ डिसेंबरपासून संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर. तर आता आता मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडला असा आरोप केला जात होता, आता ते स्वतःहून शरण सरेंडर झालेले आहे, शरण आलेले आहेत. तर तुमचं काय मत आहे?
मला एवढंच म्हणायचं आहे, संतोष देशमुख यांचं हाल हाल करून जे मारलं तिथं माणुसकी नावाची त्यांच्याकडे माणुसकी राहिलेली नव्हती. मग ते कोण वाले असेल, कोण तिथले कोण त्याला मारणारे काय त्यांची गँग असेल, ह्या लोकांना माणुसकी ही माहीत नाही. मला वाटतं ती गेंडेच्या कातडीची लोक आहेत. ह्या लोकांनी जर तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये एखादा आदर्श सरपंच जर विकासाच्या दृष्टिकोनातून गावाचा आदर्श महाराष्ट्राच्या इतिहासावर जर घडवत असेल आणि असा व्यक्ती एखाद्या बौद्ध असेल किंवा इतर कुठल्याही समाजाचा असेल, गावचा माणूस म्हणजे आपला आहे, जो विकास करतो, जो नेता मानतो, ती नेत्याला सर्व माणसं सारखी असतात. एखाद्याला जर त्यांनी दमदाटी करत असेल, त्याला मारहाण करत असेल, जर ती नेता तिथं जात असेल आणि त्या नेत्याने फक्त विचारलं की बाबा का मारहाण करता, तर तुम्ही अशा व्यक्तीला नेऊन जर अपहरण करून जर तुम्ही त्यांना अशा आतापर्यंत मला वाटतं संभाजीराजाच्या नंतर असे मारहाण झाले असेल तर मला वाटतं या संतोष देशमुखला झालेले आहे. इतक्या खालच्या पातळीवर त्याला मारलेलं आहे. आताच बाबांनी सांगितलं की त्यांनी पाणी मागितलं तर त्यांनी काय केलं ही तुम्हाला सर्व पत्रकारांना माहित आहे आणि पूर्ण राज्याला माहित आहे आणि सरकारी मंडळात जे बसलेले आहेत विधानसभेत यांना सुद्धा सगळ्याला माहित आहे. जर अशी परिस्थिती जर त्यांच्यावर आली त्यांनी काय करणार आहेत? त्यांना थोडं तरी जनाची नाही तर मनाची तर थोडी लाज वाटायला पाहिजे. ह्यांची मर्डर होऊन ह्यांना अपघात घडून त्यांना मारून सहा बारा दोन हजार चोवीस ला मारलंय आणि यांनी सरेंडर कधी होतंय? आज आज एकतीस डिसेंबरला म्हणजे त्यांनी सरेंडर होतंय. म्हणजे दाखवतो का त्यांनी लोकांना की बाबा मी शरण आलो, मी त्याच्यात नाही. मग तू त्याच्यात नव्हता तर का फरार झाला? राजकारण करू नका. मग तू तुला राजकारण कोण करतंय? तू सुरुवातीपासून तिथं राहायचं होतं, थांबायचं होतं. दुसरी गोष्ट, आता ती तीन चार दिवसापूर्वी दत्त साहेब कुणाला काय बोलले ही आम्हाला माहित नाही, परंतु कोणाला तरी पुढं करून जनतेचं मन विचलित करण्यासाठी, राजकारणावर दबाव टाकण्यासाठी, पुढाऱ्यावर दबाव टाकण्यासाठी कुठल्याही पुढाऱ्यांनी विधानसभेत प्रस्ताव मांडू नये, कुठल्याही पुढाऱ्याने त्याच्यावर आवाज उठवू नये, म्हणून ही कुठल्या तरी वेगळ्या रस्त्याने वाटणी जाऊन जर असं राजकीय लोकांवर जर विधानसभेमध्ये आवाज उठवणारा जर आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर त्याला आपल्या राज्यातील, आपल्या बीड जिल्ह्यातील किंवा आपल्या महाराष्ट्रातील बहुजन जनता, सर्वसामान्य जनता आहे, सर्व धर्म जन जनता ही पूर्ण संतोष देशमुखच्या पाठीमागं ठामपणे राहील, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि दुसरी गोष्ट, संतोष देशमुखला ज्यांनी मारले त्यांना आता बाबाजी म्हणले की त्यांनी फाशी द्यायची कारण त्यांना भर रस्त्यात मारायचं, ही मुंडे सरकारनं ठर फडणवीस सरकारनं ठरवावं. कारण जर अशी सजा नाही दिली तर उद्या आमच्यासारख्याला मारतील आणि कोण येणार आहे मदत करायला? मग कोणी कोणाची बाजू घ्यायची नाही का? अरे ही समाज आहे, प्रत्येक समाजाची माणस व्यक्ती, प्रत्येक समाजाला प्यार असते. तुम्ही राजकर्ते, तुम्ही राजकर्त्यांनी कोणालाही पाठीशी न घालता तुमच्या पक्षाचा असू द्या कोणाच्याही पक्षाचा, त्याला मंत्रिमंडळात ठेवायचा तुम्हाला अधिकार नाही. जर आमचा विरोधक असला तर आज तुम्ही खाली तळापासून वर मस्तकाच्या केसापर्यंत तुमची आग फडफडली असती, परंतु ही तुमचा असल्यामुळं तुम्ही त्यांना मंत्रिमंडळात स्थान द्यायला नको होतं. तरी झालंय, त्यांनी सरेंडर झालाय, त्याला काय असेल ती सजा द्यावी. राहिलेली दोन कोण जे फरार आरोपी आहेत त्यांना सुद्धा त्यांनी अटक करावी, त्यांना मरेपर्यंत सजा द्यावी, अशी मी मराठा समाजाच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो.
तर अजून एक बांधव आहेत, मराठा बांधव. शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, या वाल्मिक कराडचं करायचं काय?
वाल्मिक कराडचं करायचं काय म्हणजे हा काय लहान पोरांचा काय खेळ नाही. त्याने गावातल्या सुशिक्षित दलित बांधवासाठी आपलं जीवाचं बळी दिलेलं आहे. त्या दलित बांधवासाठी तो गेला तो गेला आणि त्याचा मर्डर झाला. म्हणजे संतोष देशमुख हा छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालणारा मुलगा होता. कारण छत्रपतींनी कधीही जातीधर्म बघितलेला नाही आणि तिथं कायम तो मोठ्या भावाची भूमिका घेऊन तिथं विचार गेला आणि त्याचा तो जो काय हत्या झाली तर कराडात मला वाटतं त्याच्या दोनपट त्याची हत्या करण्यात यावी. त्याला फाशी वगैरे एक क्षणाचा विषय आहे. फाशी म्हणजे एक क्षणाचा विषय, त्याला त्याला वेदना होणार नाहीत. तर मला मा सरकार आपल्याला माझी अजून एक विनंती आहे ज्या पद्धतीने संतोष का संतोष देशमुखांची हत्या झाली त्याच पद्धतीने कराडा कराडाची ही हत्या करण्यात यावी. फाशी देणं, सजा देणं हा अतिशय क्षणिक होईल आणि असाच प्रति राज्यामध्ये ह्या घटना वाढत दिल्या तर ह्या घटनाक्रम थांबवायचा असेल तर त्या कराडाला भर चौकात असं प्रत्येक एक एक पार्ट हात तोडत त्याची हत्या करण्यात यावी. त्याशिवाय आमच्या समाजाला बी शांतता मिळेल आणि महाराष्ट्राला बी चांगलं वाटेल. कारण मराठा समाज संतोष देशमुखांना हा स्वतःसाठी किंवा मराठा समाजासाठी मुलाला मारलं मग तो गेलेला नाही. एक आपल्या गावाचा दलित बांधवाचा मुलगा तिथं काम करतोय, तो तिथं मला नाही की तो दलित आहे, मी मराठा, मी का जाऊ, पण तसं नाही केलं. मराठा समाज हा कायम मोठ्या भावाच्या भूमिकेतच राहिलेला आहे. त्याच्या नजरेला प्रत्येक समाजातला व्यक्ती हा माझ्या लहान भावासारखाच वागतो. अगदी छत्रपती शिवरायापासून आतापर्यंत आम्ही आम्हीही वागतो आणि आमच्या समाजातला प्रत्येक मुलगाही वागतो, ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि तीच ग्वाही संतोष देशमुखांनी स्वतःच्या मनामध्ये विचारामध्ये समाजकारण करत करत असताना ते स्वतः वागत होता आणि त्या दुर्दैवाने ती घटना घडली. तर मी आदरणीय गृहमंत्री फडणवीस साहेब असेल, फडणवीस सरकार असेल, त्यांना एकच हात जोडून विनंती करतो, तुम्ही समाजाचा अंत पाहू नका, अनंताचा महाकाल होईल तर आमचं दुसरं रूप पाहायला वाट करू नका. तर तुम्ही हात जोडून एकच विनंती आहे की कराडाला फाशी वगैरे न देता, सजा न देता त्याला भर चौकात हात पाय तोडा.
तर आपल्यासोबत होते सोलापुरातील मराठा बांधव, यांनी अतिशय संतप्त प्रतिक्रिया प्रतिक्रिया दिलेली आहे. वाल्मिक कराड याला म्हणजे जशाप्रमाणे ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांची हत्या केल्या करण्यात आली आहे वेदनादायी, तशी शिक्षा या मारेकऱ्यांना व्हावी.